हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आपला भारत स्वतंत्र झाला आणि आपण सर्व आज एकदम छान जगतोय, तर त्यामागे पण काही लोकांचं खूप मोठं योगदान आहे. तर काय योगदान आहे ते आपण पाहणारच आहोत. आपल्या भारताला स्वातंत्र्य कसे मिळाले हे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांना समजेल की आपल्याला स्वातंत्र्य कसे मिळाले. चला मग मी तुम्हाला माहिती थोडक्यात सांगते आणि तुम्हाला लवकरच समजेल ह्या थोडक्या माहितीतून. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर भारताला स्वातंत्र्य कसे मिळाले? 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य मिळाले. या दिवसाची आठवण म्हणून आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. म्हणून आपण हा दिवस मोठ्या उत्साहाने सर्वजण साजरा करतोच. लहानापासून तर मोठ्यापर्यंत हा दिवस खूप उत्साहाने साजरा केला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक वर्षांचा लढा आणि चळवळ झाली. या लढ्यात अनेक थोर लोकांनी आपले योगदान दिले. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारतीयांनी अहिंसक मार्गाने ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. 1947मध्ये भारतीय स्वातंत्र्य कायदा मंजूर झाला होता, ज्यामुळे भारताची फाळणीसुद्धा झाली होती आणि भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र देश निर्माण झाले. या कायद्यानुसार 14 ऑगस्ट 1947 रोजी पाकिस्तान आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. तर यामागे, हे स्वातंत्र्य मिळण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत. तर ती प्रमुख कारणे कोणती? तर 1, भारतीय स्वातंत्र्य चळवळ, 2, दुसरे महायुद्ध, 3, जागतिक दबाव आणि 4, अहिंसक चळवळ अशी आपल्याला, आणि त्याच्यामध्ये राजकीय बदलसुद्धा पाचवं पॉईंट आहे. तर असे आहेत काही कारणे. तर आपण पहिलं कारण जाणून घेऊया. चला तर मग. तर भारतीय स्वातंत्र्य चळवळ. भारतीय ब्रिटिशांविरुद्ध तीव्र लढा दिला, ज्यामुळे अनेक नेते आणि सामान्य लोक सहभागी झाले होते. याच्यामध्ये सर्वच सहभाग झाला म्हणूनच आपल्याला लवकर स्वातंत्र्य मिळण्यासाठी मदत झाली. त्याच्यानंतर दुसरं आहे तर दुसरे महायुद्धामुळे ब्रिटिशांची आर्थिक आणि राजकीय स्थिती दुर्बळ झाली, ज्यामुळे त्यांना भारतावर नियंत्रण ठेवणे कठीण झाले होते. तिसरं तर आहे जागतिक दबाव. ब्रिटिशांवर भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी जागतिक स्तरावर दबाव होता. आणि चौथं, अहिंसक चळवळमध्ये महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली अहिंसक मार्गाने केलेले आंदोलन. पाचवं, राजकीय बदल. तर ब्रिटनमधील राजकीय परिस्थितीमुळे भारताला स्वातंत्र्य मिळण्यास मदत झाली होती. तर अशी काही कारणं आहे आपल्याला भारताला स्वातंत्र्य चळवळीची आणि त्याच्यामागे स्वातंत्र्य मिळण्यामागे ही काही थोडक्यात कारणं मी तुम्हाला सांगितले आहे. अशा पद्धतीने 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताने आपला स्वातंत्र्य आणि सार्वभौम देश म्हणून प्रवास सुरू केला आणि तिथून सर्व आपलं भारतवासी हा 15 ऑगस्ट इतकं जोमाने, इतकं उत्साहाने साजरा करतो की तर अशा जेवढ्याने थोर नेत्यांनी, जितक्याही लोकांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्यासाठी खूप खूप सलाम आणि खूप त्यांचे आभार की आज आपण त्यांच्यामुळे स्वातंत्र्य दिवस साजरा करतो आणि आपण एक चांगलं आयुष्य जगतो. तर आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.